ए दे बरं मला कंगवा.
आम्ही काय जेवत बसले का काय इथं? मी काय करते ते विचारतेच ना, मग मी पण विचारते ना.
मग काय मी काय जेवायला मागायले काय? आणा इकडे द्या.
सरक
अगे काय चाललंय भवानी?
आत्याला नाव सांगत असं द्या की.
जाय सांग जाय.
आत्या
काय ग?
बघा बरं विसरू द्या ना.
आता मी पण विचारते ना बरं. हिनं मुद्दाम हिने खोलली बघा.
अगं एक एकीचा हो द्या की आता तू इचरी तिथे दे की तिला मग.
द्या की.
अहो तिनं मला हटकून मला काय हे तिची वेणी चांगली होती, तिने मुद्दाम खोलली बघा हिने बघा ती.
बघा लेकरांनी केस सोडले तर अगं दे की मग तुझं.
मी आधीपासून हातातून हिसकून घेतलाय.
तुम्हाला तिचाच पुळका येतोय ना, हातात हिसकावून घेतलाय. खरं बोल ना जरा.
खरंच बोलायले.
हा लय खरं बोलत आलीस तू आतापर्यंत, माहिती ना मला.
अगं
बघ बरं आत्या कसं बोलायला लागला.
बघा तिची वेणी चांगली का नाही तुम्ही बघा बरं.
ते सगळं इसकटलंय ना. अगं तू मोठी आहेस ना, दे ना तिच्या हातामध्ये. लेकरू मागत आहे, घे इकडं.
म्हणजे तुम्हाला माहिती असून तुम्ही हे करता का मला?
गुंडाल गुंडाल घंटा झालं
काय नाही माहिती, द्या लवकर.
थर दलिंद्रिय साडेसातीच आहे माझ्या माग. थर
बघ बरं आत्या काय गरज आहे बरं आज करायची?
फेकून देत असतात काय ग?
फेकून जात असं म्हणजे मी काही करायला लागले की ती येतीच.
मोठी थोडी
मला काही पाहिजे असलं की ती मधामध्ये येतीच ना.
बारका लेकरू आहे, त्याला समजून घ्यावं.
बारीक आहे ताण आहे का काय ते समजून घ्यायला? उगाच लग्न केलं का? बारीक असतं तर लग्न केलं असतं का?
नीट बोलत जा काय, काय बोलत जाऊ नको
हा तेच ना,
बघा ना उगाच
लेकराला.
काय बी बोलायले का?
तोंडाला येईल.
बारीक लेकरू लग्न करतं का
तितक्याला आमच्या टोकावर जायची गरज नाही तुला.
म्हणजे?
कळत आहे कळत नाही अजून, ज्ञान नाही.
मग तिचाच बोल. तुम्हाला लय पुळका आहे ना तिचा, एवढा पुळका आहे ना तर माझी मला वाटणी द्यायची.
वाटणे अगं जिबीला हाडबीड आहे का नाही?
हा वाटणी नाही जिबीला माझ्या हडकायचं आता.
वाटणे खुशाल पोरगी मागायला लागली या.
बघा ना घातलं का तोंड मधामधी?
एवढ्या मोठ्या गोष्टीत तू डोकं लावशील म्हणून मला नव्हतं माहिती.
डोकं म्हणजे काही आणलं की तिला, काही आणलं की तिला. मी काय मोल करीन का घरामधली?
अगं मोठी आहेस तू, समजून घे जा, काम करते.
हा समजून घेतलं आजपर्यंत, मोठी म्हणून म्हणून समजून घेतले ना, म्हणून तो डोक्यावर इथून बसला इकडे वगळ गेला आमच्या.
हा नको ग माय माझ्या राणी तशी करीत जाऊ. लय गुणाचं लेकरू आहे, हे बी चांगलं आहे हे बी चांगलं आहे.
बघा
तुझ्या लाज
ते तिकडेच बघा, आमच्याकडे नका फिरू असं तात्पुरतो. त्या वाटणी करा, चला मुद्द्याचा बोला.
काय एवढ्या ह्याच्यात काय वाटणी बरं?
एवढूस कारण एवढ्या मोठ्या गोष्टीला घेऊन बसलाय का नाही?
तेच ना काय तो उगाच
वेळ घालू नका, वाटणी करा.
तुला वाटणी पाहिजे ना?
हा
आणि चल जा ह्या घरामध्ये.
मी तिकडे कशी जाईल? माझी रूम ही आहे.
काय रूम ही आहे?
काही आहे म्हणजे काय?
आहे आता मला पाहिजे ती रूम.
ती कशी देईन मी तुला रूम?
त्या रूम मध्ये किचन वाट आहे.
नसते देत. मग मी काय खाली बसून करू का काय इकडं?
हा माझे पाय दुखत आहेत, मी खाली बसून नाही करीत स्वयंपाक. मला ती रूम पाहिजे.
तू मोठी आहेस, तू ही रूम घे. तू बारकी आहेस, तू ही रूम घे.
हो हो इकडं
मीच घेतलं ना समजून आजपर्यंत. पाचवीला पुंजलेली माझी दलिंद्री सटवी कुटाली.
अगे तोंड सांभाळून बोलत जा.
हा तोंड सांभाळूनच बोलले आजपर्यंत, आता नाही बोलणार.
लेकराला दलिंद्री दलिंद्रीच करते सदा.
मग चांगली बनवा तुम्ही, म्हणतातच तुम्ही.
आत्या, त्या रूम मध्ये माझे चार पितळाचे डबे आहेत, ते घ्यायचेत मला.
माझ्या बापाने कन्यादानामध्ये चार डबे दिलेले, ते मला पाहिजेत.
कोणते डबे? ते गंजलेले आहे, जा की घेऊन.
तुझ्यासाठी असते गंजलेले ते.
हायतच.
और ऍक्टिंग कुठं आली और दुकान.
हे. आता
जा, तुझे पितळाचे भांडे आहेत ते घेऊन या जा, जा. त्या लोकांनी
माझ्या पण काढायचे तिकडे, माझ्या पण काढायचे आणि ह्या पोत्यांची वाटणी करायची.
येणारच आहे मी.
पोत्याचे वाटणे ह्यातले 10 पोते तुला घे आणि आपल्याला घे माझ्याकडचे 10 पोते.
मग
आपल्याला आपल्याला कसे?
हा.
मला
अगं मामी, आत्या तुझी.
आत्या होतात आता सासूबाई. आता माझं मला वेगळं,
दाखवला का नाही रंग चांगला बसलं आणि गेलं.
अरे देवा माझ्या कर्मा.
माझं मला वाटणे करा जा तू.
हाय.